पळालं.
<laughs> म्हणा म्हणा वाचड वाचड वाचड
किती भुकाव म्हणलं. हं, जाऊ दे, लय झालं त्याचं भुकायचं.
नाही तरी कुठं घाबरली तवा, ग बसली.
हा, ती गपचूप बसली फ्यूजवर.
लखन नाही सोड.
उलट ती झोपे
हा सोड. हा सोड. हा राहू दे आता. हा
झोपे चालली होती.
चल काही थोडं सोड ना, थोडं सोड ना.
सोड तुझ्यापाशी जरा.
ए
हा म्हणा थोडं थोडं.
यांच्या मागं पळायला लागले परत. अगं
स्वतःच घाबरते.
मांजर काय घाबरा नाही तुला काय करा.
म्हणा
हा जाऊ दे म्हणती. ते मोठं असतं ना त्याच्या अंगावर बसून मारते त्याला.
हम्म
मला लय राग आलाय. म्हणजे बाकीचे सगळे घरात गेले,
मग मंगी आली ती भिवून डायरेक्ट घरात पळती.
तिकडून जावं लागलं. करतेस ना आता दोघ जण आधी काही
ती नाही मारत.
दोघे घाबर
हम्म.
मारताय ते तुला.
मनी विचार करते त्याला काय करू आता.
हम्म.
ना
ते मोठं असतं तर.
मज्जा.
ए, गप.
संदीप, तू इकडं हो, इकडं हो. तुझ्याकडे येतोय तो इकडं हळूहळू.
मने झोपी चालली त्याच्या बघून.
अयो, खरंच की.
मने
आ.
हाय हाय जागी.
काय म्हणते बघ.
ते म्हणती भूक भुकायचंय केवढं तुला.
आम्ही हाय बने बने बनेला राग आलाय. ती गप्प बसली. म्हणा.
मने, ए मने, मने.
म्हणा.
त्याला धर.
धर त्याला. म्हणा, धर त्याला.
म्हणती लय बोर झाला आता.
जा घरी.